सुनेत्रा पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करायला हवा, असे मत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केले आहे. अजित पवार यांची बदनामी केली म्हणून हा दावा दाखल करायला हवा, अशी खोचक टीका त्यांनी केला. अनिल देशमुख यांना ब्लॅकमेल करण्यात आले, मी याचा साक्षीदार असल्याचे खासदार राऊत यांनी म्हटले आहे. गृहमंत्री असताना देशमुख यांनी शपथपत्र देण्याचे सांगण्यात येत होते. देशमुख यांच्याकडे मोठे पुरावे आहेत. देशमुख यांच्यावर दबाव होता, नेत्यांची नावे घ्या, असे त्यांना सांगण्यात आले होते. मात्र देशमुख झुकले नाही, ते लढले आणि सुटले, अशा शब्दात खासदार संजय राऊत यांनी भारतीय जनता पक्ष तसेच देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे. कृपाशंकर सिंग यांच्या उमेदवारीवरून टीका. भारतीय जनता पक्षाच्या वतीने आगामी लोकसभा निवडणुकीत कृपाशंकर सिंग यांना उत्तर प्रदेशमधून उमेदवारी देण्यात आली आहे. यावर देखील खासदार संजय राऊत यांनी टीका केली. अजित पवार, अशोक चव्हाण, कृपाशंकर सिंग यांना तुरुंगात टाकण्याची भाषा देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. त्यानंतर कृपाशंकर सिंग यांना फडणवीस यांनीच क्लीन चिट दिली. यातून भाजपचे सूत्र समजून घेतले पाहिजे, अशा शब्दात खासदार राऊत यांनी कृपाशंकर सिंग यांच्या उमेदवारीवर टीका केली आहे.